समुदाय चॅट समुदाय यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
जुन्ने ट्रॅक्टर बस यायचे गावात. याला भरून घेतली की आता बांधावर नाही.
निर श कॅ कॅमे रि ग्री आणि समुदाय ड्रॅग बंद.
खाली
तुम्ही या या व्हिडिओ लाईव्ह सहभागी मोड थेट पंच शून्य लाईव्ह श चॅट शेअर मा कॅमे रीट ग्री आणि सहभागी ड्रॅग हँडल परत बंद करा.
खाली आपली जमीन वाट्यावर असं वाट्या दाबले ते आहोत.
मेसेज कोण बटन निवडले आहे. बटन निवड मेसेज कोण बंद सम आणि ग्री री कॅ मा कॅम शेअर ने chat Harshu Mehndi like done button सूचीमध्ये आहे दोन आयटम.
धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
हम्म. ए थोडा वेळ मी बंद केली ती, थोडं थांब म्हटलं. मग थोडा वेळ बंद केली ती लाईव्हला. काही काही डोकले पक्कू लागले होते काही काही.
चॅट पर्याय बट हर्ष श तत्वे हर चॅट निर शेअर कॅम मा कॅ ग्री आणखी सम थेट एक मिनिट एक आता पाहत आहेत एक लाईक.
अयो तो एक नंबर नोटिफिकेशन ऑन केलेलं आहे. सबस्क्राईब मोड ऑन झालं बघ बरं तिकडे. या सर्वांनी कमेंट करा पटापट.
येतो बाई मग.
लाईव्ह हर्षू चॅट पर्याय निर शेअर कॅप माय कॅप री ग्री आणि स थेट दोन मी एक आता पाहत आहेत एक लाईक.
बाजी ग.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. मडग्याची भाजी, मडग्याची उसळ.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
सवीन सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
एकवीस आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांना.
एकवीस आता पाहत आहेत एक लाईक.
हा ओके ओके. लाईक करतात आणि परत अनलाईक करता भावांनो. अरे जाऊ द्या. सर्वांना विनंती आहे सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
तेरा आता पाहत आहेत एक लाईक.
एकवीस लोक आले होते. सर्वांनी लाईक करा भावांनो, सबस्क्राईब करा चॅनलला.
तेरा आता पाहत आहेत दोन लाईक.
आपलं media, social media.
Live श हर्ष चॅट पर्याय ने श कॅ म कॅ थेट चार आठ आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला. चॅनलवर नवीन असला सबस्क्राईब करा भावांनो.
सहा आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म thank you भाऊ.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
का दादा? हम्म
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
हम्म thank you. लाईकच करा अजून नका ना भाऊ, अनलाईक करे.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
लाईक आणि अनलाईक करतोय रे तू के मग.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
हा जाय जाय तू जाय, तुझी गरजच नाही आम्हाला.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
जातन येतन लाईक करतं आणि अनलाईक करतं, काय बोगस बोगस पार्टी मधलं दिसतंयस ते.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
सर्वांनी कमेंट करा. जा कभी अंबर से सूर्य भी चढ़ता है. कसे छोड़ गया. जय जयकारा जय
सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
स्वामी देना साथ हमारा, जय जयकार.
पाच आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी कमेंट करा भावांनो. बोला जय भीम.
लाईक श हर्ष चॅट पर्याय निर्म शे कॅ कॅ रि आणि थेट सहा पाच आता पाहत आहेत तीन लाईक. सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब.
सहा आता पाहत आहेत दोन लाईक.
हा जाय भो, अरे तू तर गंमतच पाहतो.
कुठे गेलते म्हातारं?
गेलं फिरता गणित येऊ मग तर बाई मला दहा बारा बकाड्या वळणं लागते.
तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
आता काल बेडच होत.
हा.
हा आज इथे आलं.
आज इथे. हम्म.
आता आज माळेगावात आहे.
माळगावला गेलो का आता?
हा हा मग मग बोका जरा जाईल म्हणे आता उद्या.
पाहिलं उद्या.
बारा माझ गाव कोणी म्हणे नाती लेकीची.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
तिच्या घरी गेलं का?
भाऊ कमेंट कर, मी तुला
आता सोयीचं
पाच
लगेच.
पाहिजे नव्हतं.
आता पाहत आहेत तीन लाईक.
गेला.
आता सोयी पाणी पडता पडता सोयी भेटेल का येईल
सोयरी कोण आले?
त्याच्या पोराने. त्याचं पोरगं राहिले बिन लग्नाची.
हो का?
हां आपल्या गुलबा नाही का, आपल्या गुलबाची पोरगी ठाव झाली दिली
म्हणून आलत की.
आलत.
पण आता लग्न करायला पाहिजे.
तीन आता पाहत आहेत तीन लाईक.
मग पोरग का चार महिने
सर्वांनी कमेंट करा भावांनो,
आ चार महिने दुबईला जातं मग घरात आठ महिने. आणि पैसे किती येते दोन लाख.
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
तर आणि भाऊ वावर किती तर म्हणतो पाच एकर. साडे चाळीस एकर येते पोरायला.
दोन आता पाहत आहेत चार लाईक.
म्हणजे पण आता पाणी यायचा टाईम झाला ना बापा.
दिवस तर राहील लग्न करायला.
काय सकाळ झोपून गेलता म्हणलं.
चार आता पाहत आहेत चार लाईक.
आपली चंद्रभागा नव्हती का, तुला माहिती आहे ना?
लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
चला ना ते
आज तर कोणाचीच कमेंट येणार नाही,
लाईक हर्षू चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
एकच कमेंट आली फक्त हर्षूची.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हर्षू चॅट पर्याय यूट्यूब समुदाय यूट्यूब निर्माण कर शेअर निर शे कॅ कॅ रि आणि समुदाय ड्रॅग ब तुम्ही या सेटिंग या लाईव्ह सहभागी मोड सदस्य बटन. मेसेज पाठवण्यासाठी लागणारा वेळ काहीही नाही बटन.
बाई एकच मिरची लावली
या चॅनलच्या बाबतीतील बटन ब्लॉक केलेले शब्द या मेसेज सहभाग लाईव्ह चॅट या वि तुम्ही बंद करा.
पंधरा दिवस झाले. या तुझ्या मिरची चांगली आहे, मग लहान लहान आहे.
स आणि ग्री रि कॅ शे निर चॅट हर्षू मेहंदी लाईक श तत्वेचे हर्ष चॅट निर्माणकर्ता शेअर कॅम माय कॅ रि ग्री आणि थेट नऊ मिनिट तीन आता पाहत आहेत चार लाईक.
आणि ती गोंधळे. चांगलं म्हणलं बापा. हो बाई, गरिबाच्या अशी पैसे दे म्हणलं. हा.
सगळे देते म्हणा मग पैसे.
हा.
सगळे देते पैसे.
हा. पण हाय कुठं गरिबाची मी. अरे म्हणलं बापा, खुरप खुरप आल्या बाया म्हणलं, तर त्या नोकरी म्हणत्या म्हणलं.
सहा आता पाहत आहेत चार लाईक. एक आता पाहत आहेत चार लाईक. The थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब कॅ कॅम ग्री.